श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते. त्यांच्या नावाने दानधर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा केली जाते. गरिबांना दान धर्म, समाजसेवा, मातृपितृ सेवा केली असता दहा पटीने जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष दिलेला असेल त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपण एखादा घर बघा, त्या घरामधील मुलांची देखील प्रगती होत असते व त्या घरामध्ये सतत पैसा देखील येत राहतो. तर त्या घरामध्ये पितृदोष नसतो. त्या घरामध्ये पितरांची सेवा ही नेहमी केली जाते, त्यामुळे त्या घरामध्ये पैसा हा सतत टिकून राहतो. आपल्या घरामध्ये देखील पैसा यावा, घरातील दुःख दारिद्र्य गरिबी दूर व्हावी, मुलांची प्रगती व्हावी यासाठी या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. या दिवशी आंघोळ करताना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहे. आपल्याला या दिवशी काळ्या तिळाचेच काही उपाय करायचे आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्याचसोबत थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता काळे तीळ आपण या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे. आपण काही पूजा सेवा करायची आहे, कारण की भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण त्यासोबत सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. तसेच काळा कपडा आपण देवासमोर ठेवायचा आहे. भगवान विष्णू समोर ठेवू शकता किंवा घरामध्ये शिवलिंग असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे हा काळा रंगाचा कपडा ठेवला तरी पण चालेल. काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनामचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला विष्णू सहस्रनाम हे म्हणायचंच आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मी अष्टकम देखील अकरा वेळा म्हणायचं आहे. या दोन सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला जर प्रत्येक कामामध्ये यश मिळत नसेल किंवा काही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नसेल तर त्याबद्दल भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायचं आहे किंवा घरामध्ये जर नजरबाधा झालेली असेल तर त्याबद्दल देखील सांगू शकता. त्यानंतर हे काळे तीळ आपण त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे, त्याची पोटली बनवायची आहे. ही पोटली भगवान विष्णू माता लक्ष्मी समोर थोडा वेळ दहा मिनिटे किंवा पंधरा मिनिटे ठेवायची आहे. त्यानंतर ही पोटली तिथून उचलायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या आतमधल्या साईडने ही पोटली बांधायची आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तसेच आपल्या कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. आता ही पोटली आपण किती दिवस ठेवायची, तर आपण ही पोटली आठ दिवस किंवा चार पाच दिवस ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये ही पोटली प्रवाहित करायची आहे. यामुळे घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. आता यानंतर दुसरा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील काळ्या तिळाचाच आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील मुलांना किंवा पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होईल. आपण थोडेसे मूठ भरून काळे तीळ घ्यायचे आहे. आता ज्या पण व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल, मग मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर त्यांची देखील तुम्ही नजर ही काढू शकता किंवा पतीची प्रगती होत नसेल तर त्यांची देखील नजर काढू शकता किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपण काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे. मुलाला किंवा मुलीला किंवा पतीला पाटावरती बसवायचं आहे. पाटावरती बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर त्या व्यक्तीवरून आपण हे काळे तीळ उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, हिच्यावरती जी काही संकटे आले असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरतून देखील आपण हे काळे तीळ उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, घरावरती जी काही संकटे आलेली असतील तर ती संकटे पूर्णतः दूर होऊ दे. घरातल्याची बाहेरच्यांची झाडाझुडपाची पालापाचोळ्याची जी काही नजरबाधा माझ्या घरातील व्यक्तींना घराला झालेली असेल तर ती दूर होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर हे काळे तीळ आपण घराबाहेर घेऊन जायचं आहे. घराबाहेर हे काळे तीळ आपण न्यायचे आहे. त्यानंतर एखाद्या रिकाम्या जागी आपण हे काळे तीळ टाकायचे आहे. आता हे काळे तीळ टाकायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच काळे तीळ टाकून येत असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपला जो काही उपाय करतो आपण तो उपाय सफल ठरत नाही. आता आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत ती कामे तुम्ही करू शकता. या काळ्या तिळामुळे आपल्या घरातील मुलांची पतीची प्रगती होत असते व त्यांच्यावरती येणारी सर्व अडचणी अडथळे हे दूर होत असतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय जरूर करू शकता. अगदी मुलगा बाहेर परगावी असतील तर त्याच्या फोटोवरून देखील तुम्ही हे काळे तीळ उतरून टाकू शकता. आता यानंतर या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. ही amavsya सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे या सोमवती amavseyla अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोमवती अमावस्या सहजासहजी लवकर येत नाही. या दिवशी आपल्याला भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे.
आता आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर आपण घरी पूजा करू शकता किंवा जवळपास जर भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन प्रदोष काळामध्ये जर पूजा केली तर त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळत असते. तर आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा घरी तुम्ही ही पूजा करू शकता. तर आपण सर्वात प्रथम महादेवांसमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांना आपण एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि हे पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपण भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल तर ते आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. तसेच भगवान भोलेनाथांना साज शृंगार हा देखील खूप प्रिय आहे, त्यामुळे सफेद रंगाची फुले देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. यानंतर आपण अकरा काळे तीळ घ्यायचे आहे किंवा एकवीस काळे तीळ तुम्ही घेऊ शकता. आता एक काळ्या तिळाचा दाणा आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, अभ्यासामध्ये नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांना सांगावे. त्यानंतर तो काळ्या तिळाचा दाणा आपण शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अशाच प्रकारे आपण अकरा काळे तीळ किंवा एकवीस काळे तीळ भगवान भोलेनाथांना आपली इच्छा मनोकामना सांगत ते काळे तीळ अर्पण करावे. त्यानंतर हे अकरा किंवा एकवीस काळे तीळ भगवान भोलेनाथांना अर्पण केल्यानंतर थोडेसे काळे तीळ आणखीन घ्यायचे आहे आणि मुठभर काळे तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आता हे मुठभर काळे तीळ आपल्या घरामध्ये पितृदोष दूर व्हावा तसेच आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी आपण हे मुठभर काळे तीळ तिथे अर्पण करायचे आहे. आता या दिवशी शिवमंदिरामध्ये देखील खूप गर्दी असते, त्यामुळे जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता. तसेच आपण शिवपिंडीवरून जे काही पाणी खाली येत असतं तर त्यातील थोडंसं पाणी हे आपण घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये हे पाणी घ्यायचं आहे आणि आपण हे बॉटलमध्ये घेऊन घरी देखील आणू शकता. आता घरी आणल्यानंतर हे पाणी आपण घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी घरातील लहान मुलगा असेल किंवा मोठी व्यक्ती असतील त्यांना देखील हे पाणी थोडंसं ग्रहण करायला द्यावं. यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच आपल्यावरती येणारे सर्व दुःख संकटे हे देखील दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.